जय भवानी, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून, धर्मवीर छत्रपती संभाजी राजे यांना प्रणाम आणि वंदन करून, अखिल भारतीय मराठा महासंघाचे संस्थापकीय अध्यक्ष, माथाडी कामगारांचे आराध्य दैवत कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांना प्रणाम आणि वंदन करून, मराठा चळवळीमध्ये ज्यांनी मराठा समाजाच्या तरुण तरुणींना आरक्षण मिळण्यासाठी आपल्या आयुष्याचं बलिदान दिलं ते चाळीस आमचे शूरवीर, त्यांनाही प्रणाम आणि वंदन करून, आज बार्शीच्या लोकांना भेटण्याची संधी मिळाली, पण विशेष म्हणजे आंदोलनाच्या निमित्ताने. आणि हे आजचे जे आपले आंदोलनकर्ते आहेत ते स्वतः आमदार राजेंद्र राऊत साहेब, ज्या तरुणपणामध्ये स्वर्गीय आमदार अण्णासाहेबांच्या विचाराशी प्रेरित होऊन अखिल भारतीय मराठा महासंघामध्ये ज्यांनी आपल्या तरुणपणामध्ये कार्य चालू केलं, राजकारणामध्ये कुठल्याही व्यासपीठावर गेले, कुठल्याही पक्षाकडे गेले तरी मूळचा विषय कधी न सोडता मराठा समाजाला आर्थिक निकषावरती आरक्षण मिळावं ही मूळची त्यांची मागणी. खरं म्हणजे आज या आंदोलनामध्ये त्यांना बसावं लागतं हे एक दुर्भाग्य आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये जे विधानसभेचं अधिवेशन होतं, ज्या अधिवेशनामध्ये आमदाराला बोलता येतं, बोलायला वेळ दिला जातो, ज्या विधान परिषदेमध्ये, विधानसभेमध्ये आमदारांच्या बोलण्याच्या माध्यमातून राज्य सरकारला, मग सत्ताधारी पक्ष असो को विरोधी पक्ष असो, याला विचार पडण्यामध्ये भाग पाडलं जातं. सगळ्यात मोठं सभागृह महाराष्ट्राचं, त्या सभागृहामध्ये राजेंद्रजी राऊत साहेब खूप मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं यासाठी ते बोललेले आहेत. बऱ्याचशा वेळेला याचं भाग भांडवल जास्त होत नाही, ह्याचं कुठेतरी जास्त पब्लिसिटी होत नाही, ह्याची कुठेतरी चर्चा होत नाही. ह्याचा अर्थ राजेंद्र राऊत बोलत नाहीत का, असं होतं का? आणि उगीचच कुणीतरी राजेंद्र राऊतांच्या बद्दल एक समाजामध्ये गैरसमज निर्माण करून दिला जातो. राजकारणामध्ये ज्या वेळेला तुम्हाला विकास निधी लागतो त्यावेळेला मुख्यमंत्र्यांकडे जावं लागतं. आदरणीय राजेंद्र राऊतजी साहेब हे अपक्ष आमदार आहेत.
आणि अपक्ष आमदाराला सत्ताधारी पक्षाकडनं जर काम करून घ्यायचं असेल, आणि ते कुठलं काम, आपल्या मतदारसंघातलं काम नक्कीच आहे. कधीतरी आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांना ते भेटले त्या काळामध्ये, कालांतराने त्यांना अजितदादा पवारांना भेटावं लागलं, कालांतराने एकनाथजी शिंदे साहेब राज्याचे मुख्यमंत्री झाले त्यांना भेटले, कालांतराने देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटले, परत अजितदादांना भेटले. परंतु या सगळ्या भेटीमध्ये आपल्या तालुक्याचा विकास हा फार मोठ्या प्रमाणामध्ये असतो. मराठा चळवळीमध्ये त्यांची भूमिका फार स्पष्ट आहे. यदाकदाचित मी माझ्या वडिलांना फार कमी वेळा पाहिलं, परंतु त्यांनी प्रत्यक्षामध्ये वडिलांचं कार्य पाहिलेलं आहे कॉलेजच्या जमान्यामध्ये. ही महत्त्वाची बाब आहे. त्यांच्या ट्विटरवरती, त्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या भेटीमध्ये कधी सह्याद्रीला भेटलो तर हातात कागद काय, मराठा आरक्षण. मग दुसरा कागद काय, नरेंद्र ते महामंडळामध्ये बार्शीमध्ये लाभार्थी वाढवायचे आहेत, आम्हाला वेळ द्या, बँकेचा प्रश्न आहे. कधी कागदपत्र तुमच्या सारथीमध्ये, तालुक्यामध्ये सारथीच्या माध्यमातून अजून चांगलं काम व्हायला पाहिजे, कागदपत्र हातात आहे तर आमच्या मतदारसंघामध्ये मराठा भवन त्याचबरोबर विकास कामं झाली पाहिजे. आता हे आमदार स्वतःसाठी काय केले, मतदारसंघासाठी केलं, मराठा समाजाच्या मुला मुलींसाठी केलं, या तालुक्यामध्ये असणाऱ्या सर्व जाती धर्माचे प्रश्न सोडवण्यासाठी त्या व्यक्तीने प्रयत्न केला. अचानकपणे टीव्हीमध्ये आम्ही जी बातमी पाहिली, ती बातमी पाहिल्यानंतर आम्हालाही वाईट वाटलं. मी सहज त्यांना फोन केला, त्यांच्या काही बैठका त्या जालन्यामधल्या मी पाहिल्या, तर मी कुतूहलाने विचारलं, तुम्ही एक चांगला निर्णय घेताय, तुम्ही भेट घेताय, त्यांची बाजू तुम्ही सभागृहामध्ये मांडताय, त्यांची बाजू तुम्ही वरती नेत्यांपर्यंत पोहोचवताय, चांगली गोष्ट आहे. पण अचानकपणे कुठे भडका पडला मला कळालं नाही. परंतु एक लक्षात आलं की एखाद्या व्यक्ती व्यक्तीच्या व्यतिरिक्त जर दुसऱ्या कोणी मराठा समाजासाठी काय मागणी केली तर तो मराठा द्वेषी. हे सगळ्यांनी डोक्यामध्ये काढून टाकलं पाहिजे. माझ्या वडिलांनी एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये ज्या वेळेला मराठा समाजाला आर्थिक निकषावरती आरक्षण मिळालं पाहिजे, मग वडिलांनी या ठिकाणी दौरे केलेले आहेत. वडिलांनी मुंबईमध्ये बावीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशी ला ज्या वेळेला मोर्चा काढला आणि अंतिम निर्णय घेतला की मराठा समाजाला जर न्याय मिळाला नाही तर उद्याचा सूर्योदय मी पाहणार नाही, टोकाची भूमिका घेणारे माझे वडील त्यावेळेला होते. मग माझी किती मोठी भूमिका आहे.
अण्णासाहेब पाटील अमर रहे.
पण वडिलांच्या नंतर हे नेतृत्व कधीतरी स्वर्गीय अण्णासाहेब जावळेंनी चालवलं. हे नेतृत्व मराठवाड्यामध्ये कधीतरी प्राध्यापक देवीदास वडजे सरांनी त्या ठिकाणी दाखवलं. अण्णासाहेबांच्या चळवळीशी प्रेरणा घेऊन स्वर्गीय विनायकराव मेटेंनी चालवलं. मग काय या मराठा चळवळीचं मुखत्यारपत्र नरेंद्र पाटलांकडे आहे का? सगळेच मराठे आहोत. अहो, आम्हाला सगळ्यांना अधिकार आहे. मराठा समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराला अधिकार आहे, तो कुठल्या एकट्याला मुखत्यारपत्र दिलेला नाहीये. कुणीच तडजोड केलेली नाही. मी माझ्या वडिलांच्या विचाराशी कधीच तडजोड केली नाही, हे मी जाहीरपणे या ठिकाणी सांगतो. फक्त एवढंच आहे, मला एक लक्षात आलं, एकोणीसशे ऐंशी ला वडिलांनी जे बलिदान दिलं त्या बलिदानानंतर या राज्य सरकारमध्ये वेगवेगळ्या नेत्यांनी, सत्ताधाऱ्यांनी कधीच मराठा समाजाकडे पाहिलं नाही. महामंडळ स्वर्गीय मनोहर जोशी साहेबांनी बनवलं, परंतु नव्याण्णव नंतर ह्या महामंडळाला चालना दिली नाही. ज्या महामंडळाची व्याप्ती आज महाराष्ट्रामध्ये एक लाख मराठा उद्योजक घडवण्यामध्ये त्या ठिकाणी यश आलं. आणि म्हणून मला वाटलं की बरोबर आहे, आंदोलन सगळेच करतायत, परंतु प्रत्यक्षामध्ये उन्हाताळामध्ये बसून आंदोलन करून आपल्या आयुष्याचं बलिदान दिल्यानंतर आरक्षणाच्या माध्यमातून जे काही फायदे होणार आहेत त्या फायद्यांमध्ये मराठा समाज मोठ्या प्रमाणामध्ये उद्योजक होऊ शकतो, हेच मी या ठिकाणी काम केलं. आज मगाशी मी बार्शी तालुक्याची माहिती घेत होतो. अडीच हजार अडीच हजार मराठा उद्योजक तुमच्या तालुक्यामध्ये झालेले आहेत. मी हायवेच्या नाक्यापासून पंधरा वीस लोकांना भेटत आलोय, प्रत्येक लाभार्थ्याला भेटलो. त्या लाभार्थ्याला भेटून त्यांनी आपले मुद्दे मांडले. एक तर तरुणांनी दुग्ध व्यवसाय सुरू केला, दहा लिटर पासून दहा लिटरचं त्यांनी त्या ठिकाणी चिलिंग प्लांट टाकलं. चिलिंग प्लांट टाकल्याच्या नंतर आता मोटरसायकलचं शोरूम त्यांनी त्या ठिकाणी टाकलं. पहिल्या टप्प्यातलं कर्ज फेडलं आणि तो आता मोठा उद्योजक झालाय. हे आमच्या लोकांच्या त्यागातून घडलेलं आहे. नक्कीच आरक्षणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राज्य सरकार कायद्याच्या चौकटीमध्ये जरी अडकलं अडकलं असलं तरी आपण सर्वांनी ताकद लावणं गरजेचं आहे. आदरणीय राऊत साहेबांशी ज्या वेळेला माझं बोलणं झालं त्यावेळेला राऊत साहेबांनी मला सांगितलं की साहेब, आमच्या तालुक्यामध्ये गेले काही वर्ष मी सातत्याने प्रयत्न करतोय आणि आता मला यश आलं. एक मराठा भवन मी या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. लगेच त्यांनी मला सांगितलं, साहेब तुम्हाला बावीस ला वेळ आहे. मी लगेच मान्य केली. बावीस तारखेला मराठा उद्योजक आणि ज्या स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटलांनी या चळवळीमध्ये काम करताना त्यांच्याबरोबर जे सवंगडी होते, जे त्यावेळचे तरुण होते, ते तरुण आजही या आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत, आपल्या तालुक्यामध्ये आहेत. त्या सगळ्या सवंगड्यांना घेऊन, त्या सगळ्या मावळ्यांना घेऊन आपण एक छानसा कार्यक्रम करू आणि परत एकदा अण्णासाहेब पाटलांचे विचार या महाराष्ट्रामध्ये पसरवत असताना आरक्षणाचा लढा हा शेवटच्या टोकापर्यंत नेऊ, हे तुम्हाला मी जाहीरपणे या ठिकाणी सांगतो. आणि म्हणून राजेंद्र राऊत साहेबांनी सुरू केलेलं जे आंदोलन आहे, मला धक्का बसला आणि मलाही काही गोष्टी पटल्या नाही, परंतु राऊत साहेबांना मी म्हटलं, राऊत साहेबांची भूमिका फार स्पष्ट होती. म्हटले साहेब, राज्य सरकारने, मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब एक दिवसाचं अधिवेशन तयार अधिवेशन बोलवलं पाहिजे. हा मुद्दा मला व्यवस्थित पटला आणि मी ताबडतोब या ठिकाणी त्यांच्या भेटीला या ठिकाणी आलो. राऊत साहेब, प्रत्येक मराठा समाज जो राजकारण सोडून आहे, मी शब्द व्यवस्थित वापरतोय बघा, राजकारण सोडून आहे तो तुमच्या बरोबर या ठिकाणी पाठीशी उभा राहील. कालपर्यंत जी मराठा चळवळ कालपर्यंत जी मराठा चळवळीमध्ये आमच्या सगळ्यांचं योगदान होतं, परंतु आता मराठा चळवळीला एक वेगळं वळण लागलं पाडापाडीचं, आणि त्यामुळेच या मराठा चळवळीमध्ये आमची एकी कुठेतरी भरकटत चालली आहे का हा प्रश्न मला पडला. आणि राऊत साहेबांनी जी भूमिका घेतली ती भूमिका मला पटली आणि म्हणून या ठिकाणी मी आलेलो आहे. मी जास्त अधिकचा वेळ घेणार नाही, परंतु मी हे नक्कीच सांगेन की संघर्ष करावा लागतो, त्याशिवाय आपल्याला यश मिळत नाही. जोपर्यंत मूल रडत नाही तोपर्यंत आई दूध पाजत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आपला आवाज हा राज्यापर्यंत पोहोचलेला आहे. आता ह्या तालुक्याचा आवाज उभ्या महाराष्ट्रामध्ये पोहोचवण्याची प्रत्येक मराठा समाजाची जबाबदारी आहे. आपण ती व्यवस्थितपणे हाताळू एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि आदरणीय राजेंद्र राऊत साहेब, आमदार आदरणीय राजेंद्र राऊत साहेबांनी जो घेतलेला निर्णय आहे त्याला मी नरेंद्र अण्णासाहेब पाटलांचा मुलगा म्हणून जाहीर पाठिंबा त्या ठिकाणी देतो.
नरेंद्र पाटील साहेब, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। नरेंद्र पाटील साहेब, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। आमदार राजूभाऊ राऊत, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं।
ओबीसी मधून आरक्षणाची जी आपली मागणी आहे, या मागणीला, आपल्या ताकदीला नक्कीच त्या ठिकाणी यश येईल हे जाहीरपणे मी तुम्हाला सांगतो.
परंतु ज्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र जर मिळालं नसेल अशांकरिताही आपल्याला ईडब्ल्यू एस वरती लक्ष देणं फार गरजेचं आहे. रावसाहेब, आपण तुम्हाला सांगतो, ईडब्ल्यू एस हे आरक्षण केंद्र शासनातले आहे. त्याची खरी व्याख्या काय आहे? आर्थिक निकषावरती आरक्षण, ज्याची खरी मागणी एकोणीसशे ऐंशी ब्याऐंशीच्या कालखंडामध्ये झाली होती. आणि गेल्या वेळेला ईडब्ल्यू एसच्या माध्यमातून महाराष्ट्राचे कित्येक मराठा बांधव त्या ठिकाणी तरुण तरुणी कामाला लागले. आज आपल्याला दहा टक्के आरक्षणापासून ई ईडब्ल्यू एसच्या आरक्षणापासून आपल्याला मुकावलं लागलेलं आहे. मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये आपण हे परत त्या ठिकाणी मागणी करूया आणि तुमच्या या आंदोलनाला माझा जाहीर पाठिंबा आहे. किंबहुना साहेबांचा मुलगा म्हणून मी तुमच्या सोबत आहे एवढंच या ठिकाणी सांगतो. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी, जय शिवाजी.
स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांचा, स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांचा.
एक मिनिट. आपल्या आपल्या सर्व मराठा समाज बांधवाच्या वतीनं आपला एक सहकारी म्हणून मी माननीय कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांचे सुपुत्र, जे खऱ्या अर्थानं मराठा आरक्षणाचे जनक आहेत, त्यांच्या सुपुत्रांना मी हे निवेदन त्यांच्या स्वाधीन करतो. त्यांनी पुढील या आंदोलनामध्ये पुढील दिशा त्यांनी घ्यावी आणि मलाही मार्गदर्शन करावं अशी आपल्या सर्वांच्या वतीनं विनंती करतो.
माझ्याबरोबर आज खास करून सोलापूरवरून आलेले आमचे आनंद जाधव नेता, यांची अगोदरही राजेंद्र राऊत साहेबांची भेट झालेली आहे. आमचे किरण पवार, आमचे अखिल भारतीय मराठा महासंघाचे अध्यक्ष जिल्हाध्यक्ष अर्जुनराव चव्हाण, ही सगळी मंडळी आज म्हणजे सकाळी सोलापूरची बैठक करून या आपल्या सर्वांच्या भेटीला आलेले आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब की. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे,
विशेष अधिवेशन झालंच पाहिजे,
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
विशेष अधिवेशन झालंच पाहिजे.
स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांचा अमर रहे, अमर रहे,
अण्णासाहेब पाटील अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
अण्णासाहेब पाटील अमर रहे.
एक मराठा,
मराठा.
किरण किरण धर धर कॅमेरा धर. माझ्यात घेऊ का? माझ्यात घे येड्या. धर धर.
अमर रहे, अमर रहे.
नीट धर, ही धर कॅमेरा.
अमर रहे, अमर रहे. एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा,
लाख मराठा.
छत्रपती.